एकलव्य असा शिष्य होता की एकदा तो ना द्रोणाचार्यांकडे गेला. तो म्हणाला, मला तुम्ही धनुर्विद्या शिकवा. आता ते भिल्ल समाजाचे होते आणि द्रोणाचार्यांना फक्त राजघराण्यातल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचा अधिकार होता. ते म्हणले, मी काही तुला धनुर्विद्या शिकवू शकत नाही. मग एकलव्याने काय केलं, अरण्यात गेला आणि द्रोणाचार्यांची मातीची प्रतिमा तयार केली. मातीची प्रतिमा तयार करून तो त्या मातीच्या प्रतिमेला गुरु समजून मनोभावाने त्यांची सेवा केली आणि त्यांनी विद्या घ्यायला सुरुवात केली. त्यांचं स्मरण करून त्याला सर्व विद्या अवगत झाला, धनुर्विद्येच्या सर्व विद्या येऊ लागल्या. नंतर काही दिवसांनी, असेच काही दिवसांनी द्रोणाचार्य, पांडव आणि कौरव पांडव हे सर्व द्रोणाचार्यांकडे शिकायला होते. मग त्यांना वाटलं, आपण आता आहे ना आपण शिकारीला जाऊ. मग सगळेजण आपल्या गुरूंबरोबर शिकारीला गेले जंगलात. जंगलात गेल्यानंतर त्यांच्याबरोबर एक कुत्रा होता, तो जोरजोरात भुंकायचा आणि जवळच मग आता ह्यो.